माथेरान ते जुमापट्टी या परिसरातील चौदा वाड्यांमध्ये महायुतीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचाराची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव श्री रुपेश पाटील माजी सभापती श्री अमर मिसाल प्रमुख श्री शरद ठानगे आर पी आय तालुका अध्यक्ष हिरामन गायकवाड विभाग प्रमुख श्री रत्नाकर बडेकर तसेच श्री मंगेश ठोंबरे कालुराम पाटेकर योगेश बडेकर सारंग कराले विश्वास शेंडे कैलास विर्ले मोहन वरगडे नारायण पिरकर भगवान कोकरे नथुराम लदगे नितीन बडेकर महेश ठाकरे संदीप ठाकरे उत्पल जाधव अजय जाधव कुंडलिक कदम आणि असंख्य शिवसैनिक महिला आघाडी आणि तरुण वर्ग मोठ्या उत्साहाने उपस्थित होते शिवसेनेच्या या प्रचार सभेत सर्व नागरिकांना पाठिंबा देण्याचे आवाहन करण्यात आले आणि आगामी निवडणुकीत विजयाचा संकल्प करण्यात आला माझा रायगड रायगड संपादक कर्जत धन्यवाद सगळ्यांचे आपण आज इथे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार आणि खरंच त्यांना आपण कार्य सम्राट म्हणायला हवंच कारण नुसती बुरुद लावतात सगळी का आमदार म्हटलं की पण ऍक्च्युली तुम्ही जर कर्जतमध्ये जसे विधानसभा चालू होते तुम्हाला जो विकास आहे या काही पाच वर्षातला तो खऱ्या अर्थाने तुम्हाला दिसायला लागतो आणि तो अगदी शेवटच्या विधानसभेच्या टोकापर्यंत आम्ही ते झुम्मापट्टीमध्ये आलेला आहोत अगदी डोंगर माथ्यावरील ही जागा आहे पण इथे जर तुम्ही बघत असाल की या शिवसैनिकांचा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास या केलेल्या कामांमुळेच आहे आलेला हा रस्ता आलेलं पाणी लाईट विद्युत इथल्या आदिवासी बांधवांना दिलेली साथ या एकूण सगळीच माझे सोब सोबत असलेले अमर मे हा तुम्हाला सांगतो की युवा सेनेमध्ये माझ्यासोबत काम करलेले कितीतरी वर्ष काम करतोय पण मला आवर्जून सांगायला आवडेल की युवा सेनेचा महाराष्ट्रातला पहिला सभापती म्हणून अमरची आपण निवड झालेली होती आपण या डोंगरपट्टी भागात आज आपण आहोत आपण या चौदा वाड्यांचा प्रचार करत असताना कार्यसम्राट आमदार महेंद्र तर्वे यांना कसा प्रतिसाद आहे मी सर्वांना जय महाराष्ट्र माने महेंद्र शेठ साहेब आपले कर्जत खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ महेंद्रशेठ साहेब आपण पूर्ण उमरुलेवाडचे ग्र या ठिकाणी पूर्ण शिवसैनिक आपण ताकदींनी उतरलेलं त्याचं कारण असं आहे की आपण ताकतीने उतरलेलं आहे त्याचं कारण असं आहे की जो महायुतीचा आपला सरकार आहे विरुद्धांनी अनेक घोषणा केलेल्या आहेत या ठिकाणी आपल्याला पण आपण ते बघायचं नाही त्याला कशी टक्कर द्यायची ह्या ताकदीने आपण पूर्ण ह्या परिसरातनं आपले सारे महिला मंडळ ह्या ठिकाणी आहेत आमचे आदिवासी बांधव ह्या ठिकाणी आहेत आणि ताकदीने शेठच्या पाठीशी उतरलेले आहेत मला एवढाच सांगायचं आहे की शेठने आज ह्या अनेक असे व्यक्तिमत्त्व होऊन गेले काही लोक पण जे करता त्याला आले नाही ते आजपर्यंत ह्या शेटणी महेंद्र शेठने आज आपल्याला दाखवून आहे महाराष्ट्रातून लाडकी बहिणीचं किती हे महत्व आहे ती लाडकी बहीण या भावाला कधीच विसरणार नाही मी तरी म्हणतो ही लाडकी बहीण भावाला कधीच विसरणार नाही पूर्ण भावाच्या पाठीशी आहे आणि पुन्हा हा आपला सरकार स्थापित होईल अशी मी ग्वाही देतो सभापती साहेब आज आपण या डोंगरपट्टा भागातील चौदा वाड्यांचा जो प्रचार करत आहात महेंद्र थोरवे साहेबांच्या उमेदवारीबाबत तर आपल्याला कसा प्रोत्साहन मिळत आहे त्याबद्दल जरा सांगा खरं तर त्याचंच खालापूरचे कार्यसभा आमदार महेंद्रशेठ थोरवे यांचा प्रचार करत असताना संपूर्ण मतदारसंघात मी फिरत असताना ज्या गावात आदिवासी वाड्यांमध्ये खेड्यापाड्यांमध्ये शहरी भागामध्ये जात असताना आमदारांनी केलेल्या एकोणतीसशे साठ करोडच्या विकास कामांचा जो पाडा आहे त्यामध्ये कर्जत तालुक्यातील मतदारसंघातील जनता एवढी समाधानी आहे की आम्ही जात असताना आज या ठिकाणी प्रचार करत असताना आमच्या वाडीमध्ये आलो असताना माझ्यासोबत पक्षाचे सचिव रुपेशजी पाटील साहेब आहेत ठाकूर मॅडम आहेत त्यांच्यासोबत अनेक सहकारी आहेत आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमच्या विभागातले सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक या गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत खरंतर मला सांगायला अभिमान वाटतंय की माणसाच्या मूलभूत ग गा, मूलभूत ग गरजा अन्न वस्त्र निवारा असतो परंतु या डोंगरपट्ट्यामध्ये आपण बघतोय तर यांची सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे या ठिकाणी त्यांचा रस्ता आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन की आमदार साहेबांच्या माध्यमातून या दिवासी भा, दिवासी आदिवासी भागातील या आदिवासी पट्टीमध्ये चौदा आदिवासी वाड्यांना जोडणारा रस्ता हा रस्ता नसून आमदार साहेबांनी यांच्या भा यांची भाग्यरेषा आखलेली आहे आणि त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना पत्र अभिमान वाटतोय आणि म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेल की येणाऱ्या वीस तारखेला आमदार साहेबांच्या कार्याचा आणि कामाचा या सर्व नागरिकांनी दखल घेतलेली आहे आणि भरघोस मताने आमदार साहेबांना वीस तारखेला तालुक्यातील जनता निवडून देणार आहे आणि तेवीस तारखेला फटाकेसुद्धा आमचेच वाजणार आहेत म्हणून मी सर्व मतदार बंधूर म्हणून मी या ठिकाणी आज प्रचार करत असताना आम्ही सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी आवाहन करतो की वीस तारखेला धनुष्यबानासमोरील बटन दाबून आमदारांना पुन्हा एकदा संधी द्यावी आणि विकास कामांचा जो आमचा धंदावाद चालू आहे तो आम्हाला सातत्य टिकवून दे दे देण्यासाठी आम्हाला सहकार्य करावा अशी मी अपेक्षा बाळगतो